22 तारखेला होणारा राम मंदिराचं उद्घाटन हे देशामध्ये एक मोठा धार्मिक उत्सव म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून आता सध्याला माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्रातील असलेले आमचे सर्व मंत्रीगण, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, पदाधिकारी जेवढे काय आहेत त्यांच्याशी आता व्हीसीवर त्यांचं बोलणं सुरू आहे.
16 आहे
अनेक वर्षाची जी काही मागणी आहे यासाठी झालेली आंदोलनं आणि त्यामुळं झालेली ही स्वप्नपूर्ती, माननीय मोदी साहेबांनी हे जे काय घडवून आणलं, सुप्रीम कोर्टात जरी आदेश दिला तरी त्या मंदिर उभारणीच्या कामामध्ये अनेक लोकांचा व्यत्यय सुद्धा यायचा प्रयत्न होत होता आणि ते पूर्णत्वाला येतं, यासाठी हा आनंद दिवस सर्वजण साजरा करतात.
16.
सर, आज विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलेलं आहे, विजय वडेट्टीवारांनी, का 10 तारखेला मुख्यमंत्री बदलतील, हा माझा दावा आहे.
10 तारखेला मुख्यमंत्री बदलतील याबद्दल काही लोक स्वप्न पाहतायत. आता एक एक जणांनी स्वप्न पाहिले ते सगळे थकत चाललेले आहेत. संजय राऊत स्वप्न पाहतात, कधी तो आदित्य स्वप्न पाहतोय आणि ज्योतिषी सांगणारे अनेक जण राजकारणामध्ये आता नव्याने तयार होत चाललेले आहेत. पण तुमच्या माहिती सांगतो, कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. येणारी लोकसभा आणि विधानसभा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढवले जाणार आहे.
अयोध्येतील राम मंदिर हे भाजपची प्रॉपर्टी नाही किंवा त्यांच्या नावावरती त्यांचा तो सातबारा नाही, असं संजय राऊत यांनी टीका केली.
नाही, संजय राऊतनी आज टीका केलेली ती मी पाहिलेली की राम मंदिरचं उद्घाटन झाल्यानंतर भाजप त्याचा सातबारा करण्याचा प्रयत्न करतील की काय. त्यांना मी एकच सांगेल की हे राम मंदिर आहे, राम लल्लाचं मंदिर आहे, देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या एक अभिमानाचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. हे काही मुंबईचं महापौर बंगला नाही ज्याचा कब्जा काही लोकांनी जो केलेला आहे ते त्या पद्धतीने होणार नाही. हे सर्वांसाठी खुलं असणार आहे आणि हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. म्हणून संजय राऊत सारख्या फडतूस माणसाने टीका केली तरी त्याचा आम्ही काही गांभीर्याने घेत नाही.
आज एक महत्वाची बैठक झाली. राज ठाकरे वर्षावरती मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला आले होते. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या नेमक्या आधी अशा पद्धतीची बैठक होणं काय संदर्भ आहे?
नाही, राजसाहेबांचा एक मूड असतो, त्या मूडमध्ये राजसाहेब जेव्हा त्यांच्या डोक्यात काही कल्पना असेल किंवा महाराष्ट्राच्या हिताच्या काही गोष्टी असतील तर निश्चित ते शेअर करतात. आणि तुम्हालाही माहिती आहे की मुख्यमंत्री साहेब जिथे काम तिथे आपण धावून गेलं पाहिजे किंवा कुणी जर अशा पद्धतीचं सजेशन देत असतील तर त्याच्यामध्ये आपला सहभाग असला पाहिजे. म्हणून त्यांची ही झालेली बैठक, या बैठकीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही.
पुढील वर्षी लोकसभा विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्याची पार्श्वभूमी, त्याची पूर्वतयारी म्हणून राज ठाकरे आणि Shivsena नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
तसं नाही आहे, तसे तयारीच्या बद्दलची आणखी चर्चा झाली नाही. चर्चा होताना अनेक नेत्यांच्या बरोबरची बैठक होऊन नंतर त्यावर निर्णय होणार आहे. 12 तारखेला माननीय प्रधानमंत्री मुंबईला येत आहेत, पुण्याला येत आहेत, इथे काही उद्घाटन आहे, त्या संदर्भामध्ये कदाचित चर्चा झाली असावी किंवा प्रधानमंत्र्यांकडे आपल्या महाराष्ट्रासाठी काही मागणी करायची असेल त्या संदर्भामध्ये त्यांचे काही सूचना असेल ते त्यांनी घेतलेलं आहे.
सर,
महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं समसमान जागा अजित पवारांकडनं मागितलेल्या आहेत.
भाजपाने
तुमच्याकडे समसमान जागा मागितलेल्या आहेत अजित पवारांकडे.
अजित पवारकडून कोणी काय मागितलं याबद्दल माहीत नाही, परंतु जोपर्यंत तिन्ही नेते एकत्रित बसत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय अधिकृतपणे जाहीर करता येणार नाही.
सर, भाजपाने रामाला किडनॅप केलंय असंच संजय राऊत म्हणाले.
<laughs> भाजपाने रामाला किडनॅप केले याच्यासारखं हास्यास्पद विधान कोणतं नाही. तुम्ही जे काही लोकांना किडनॅप केले किंवा तुम्ही ज्या लोकांची दातखिळी बसवली त्याबद्दल त्यांनी चिंता करावी. आमच्याकडे असं कोणाला किडनॅप करण्याचे प्रकार नसतात. आमच्याकडे उघड उठाव करण्याचा एक आमचा अनुभव आहे आणि छाती ठोकपणे काम करणं ज्याला म्हणतात ती करायची आमची मानसिकता आहे. म्हणून अशा किडनॅप फिडनॅपच्या प्रकाराला आम्ही कधी खतपाणी घालत नाही किंवा त्याला अशा प्रकारचे कामं सुद्धा आम्ही करत नाही.
जरांगे पाटलांचा
22 तारखेची तयारी सुरू करताय, पण 20 तारखेला जरांगे पाटील चालत मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. कसं आहे वादळ रोखणार?
नाही, निश्चित आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी चांगली भूमिका घेतलेली आहे, त्यावर त्याचं वर्किंग चालू आहे. मला वाटतं रोजच्या रोज त्याच्यामध्ये आणखी डेव्हलप होत आहेत. आमची तर इच्छा आहे की जरांगे पाटलांचं मुंबईकडे येण्याचं टाळलं जाईल आणि त्यापूर्वी त्यांना आनंदाची बातमी कदाचित मिळेल असा आमचा एक कयास आहे. म्हणून शक्यतो या सर्व गोष्टी तातडीने कसे काय सोडवता येतील यासाठी सरकार प्रयत्न करतायत. म्हणून जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो शब्द दिला ते खराच करायचा ते प्रयत्न करतील.
सर, बच्चू कडू आणि शरद पवार यांची आज भेट झालेली आहे व लोकसभेअंतर्गत 3-4 जागांचा देखील असं बैठकीमध्ये म्हटलं जात आहे.
बच्चू कडू आहे, बच्चू कडू त्या पद्धत ज्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतो. तो कधी जरांगे पाटलांना भेटतो, कधी शरद पवारांना भेटतो, आणखीन उद्या कुणालाही भेटेल. त्याला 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 असं वाटतं की मलाही माझ्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, मिळाल्या तर आनंदच आहे.
महायुतीचं काय?
परंतु या सर्व गोष्टी दरवेळेला कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं मला वाटतं ते उचित होत नाही. परंतु त्या ज्याचा त्याचा स्वभाव आहे, त्याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी निश्चित घेतलेली आहे.
जेवढेही महत्वाचे प्रकल्प होते, उद्योगधंदे होते, हे महाविकास आघाडीच्या काळात होते आणि आता फक्त बीजेपी आणि हे सरकार किंवा Shivsena एक श्रेय घ्यायचं काम करते उद्योगधंद्याच्या बाबतीत.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे प्रकल्प आले होते त्याचा फक्त उद्योगधंदे जे आले होते ते उद्योगधंदे फक्त व्हीसी मार्फतच दिसत होते.
उद्योगधंदे.
त्याच्या कुठेही अंमलबजावणी झाली नव्हती ना त्यांच्याशी कधी बोलणं झालं नव्हतं. 2.5 वर्ष तुम्ही कोणाशी बोलल्या न मुळे ते उद्योगधंदे काही आपले बाहेर सुद्धा गेलेले आहेत, ते आणायचा प्रयत्न आता हे युती सरकार करत आहे.
म्हणजे आकडे जे आक्षेप
महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत आहेत, नाशिकमध्ये देखील त्यांचा दौरा आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचं प्रचाराचं रणशिंग फुंकलं जाणार का महाराष्ट्रात?
प्रचाराचे रणशिंग फुकायची काही गरजच नाही. आम्ही सर्वजण तयार आहोत. ज्या दिवशी निवडणूक लागेल त्या टायमाला प्रचाराचा रणधुमाळी सुरू होणार आहे.
सर, हिंदी में जानना।
सर, हिंदी में बताइए, राम मंदिर को लेकर अभी बैठक चल रही है, किस तरीके से तैयारियां की जाएगी और क्या कुछ चर्चा चल रही
देखो, राम मंदिर इश्यू जो हमारे लिए, हमारे देश में हर हर एक किसी के लिए, जिन्होंने इसके लिए बहुत सारी लड़ाई लड़ चुके हैं, बहुत सारे लोगों को ये राम मंदिर के लिए वहां तक जाना भी पड़ा था, जेल में जाना पड़ा, लाठीचार्ज हुआ था, कुछ लोगों का जान भी इसमें गंवा चुके हैं. इसलिए आज उसका जो निर्माण होने जा रहा है, उसका उद्घाटन होने जा रहा है, वो हमारे लिए स्वाभिमान की घटना है. इसलिए ये जो बैठक हो रही है तो हमारे सब मंत्रीगण, हमारे आमदार, खासदार, पदाधिकारी, इनको भी सूचित किया जा रहा है कि तुम अपने अपने एरिया में बड़े जल्लोष के साथ उस दिन को मनाने का है. ये हमारा श्रद्धे का विषय है और हम इसको जोर से मनाएंगे, ऐसी हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब ने सबको सूचना दी है.
है?
इसको
मीडिया
लेकिन ये भी कहा
लेकर राजनीति भी हो रही है.
में रेट नहीं मारना
Uddhav Thackeray कहते हैं कि उनको आमंत्रण नहीं दिया गया. कल शरद पवार कहते हैं उनको भी आमंत्रण नहीं दिया गया.
नहीं दिया गया.
वही आज 2 दिन से लगातार संजय राउत टीका कर रहे हैं, कह रहे हैं कि उनका इंडिविजुअल इवेंट है, हम बाद में जाएंगे, किसी की जागीर नहीं.
राम को हाईजैक कर लिया, किडनैप कर लिया.
देखिए, निमंत्रण देना ये कोई नरेंद्र मोदी के घर का काम नहीं है या तो अमित शाह साहब के घर का काम नहीं. जिसको रामलला के दर्शन करना है उन्हें जाए, उन्हें किसे रोका है? लेकिन हर टाइम अपना राम मंदिर का बात अलग छोड़ दो, लेकिन मेरी बैठने की जगह कहाँ है, ये देखने की जो लोग कोशिश करते हैं ना, उनको निमंत्रण नहीं भेजा जाए. ये दर्शन सबके लिए, रामलला किसी एक पार्टी का नहीं है, किसी एक की जहागिरी नहीं है. और रामलला का दर्शन को जिसको आना चाहिए वो उन्होंने आना चाहिए और दर्शन लेना चाहिए, उसके ऊपर राजनीति नहीं करना चाहिए. और ये जो बात बार बार कह रहे कि उसका कोई सात बारह बता रहे कि भाजपा की जागीर है क्या, ये बाबा मुंबई का मेयर निवास नहीं है जिसकी जहागीरी कुछ लोग लेके बैठे हैं. तो ये राम मंदिर सबके लिए.
सर, लेकिन किडनैप करने की बात जो है वो विरोध भी करते हुए नजर आ रहे हैं कि राम को कोई किडनैप कर सकता है.
<laughs> राम को तो वो कुछ भी बोल सकते हैं, उनका मानसिक संतुलन ये बिगड़ चुका है. राम को किडनैप किए, अरे कैसी बेवकूफ जैसी बात करते हो. हम राम के पैर छूते हैं और ये बोलते राम को किडनैप किया है. तो इनको अभी इनकी मानसिक संतुलन बिगड़ चुका है, इनको ट्रीटमेंट की जरूरत है.
सर, किसानों से जुड़ा हुआ एक सवाल है. कृषि मंत्री धनंजय मुंडे के बीड जिले में एक किसान जब प्याज का उत्पादन करके उसको सोलापुर जिले में बेचने के लिए जाता है तो उसको प्रति किलो 1 रुपये का भाव मिलता है और इतना ही नहीं, जब पूरा ट्रांसपोर्टेशन कॉस्ट निकालता है तो उसको 565 रुपये अपने जेब से देने पड़ते हैं.
देखो, ऐसी घटना एक दो जगह पे जरूर हो चुकी है और ये कांदे का जो चढ़ उतार का जो सिलसिला चल रहा है उससे किसानों को तकलीफ हो रही है, ये हम सब लोग मान्य करते हैं.
जो निर्यात बंद कर दिए थी, अभी वो निर्यात का भी हमने अभी वो चालू, सरकार ने वो चालू किया है। किसानों के प्याज के अगर 2 रुपये 5 रुपये दाम बढ़े तो कुछ लोगों को ऐसा लगता है कि महंगाई बहुत बढ़ गई, लेकिन वो कोई भी वो किसानों की तरफ देखता नहीं। बहुत सारे किसानों ने अपने खेत में का कांदा रहो उसका पूरा नायनाट कर दिया, सफाया कर दिया, क्योंकि उनको बेच के उनके हाथ में कुछ नहीं आता। इसलिए हमें ऐसा लगता है कि उसको हमी भाव मिलना चाहिए। किसानों को कांदा रहो, ये द्राक्ष रहे या गन्ना रहे, ये जो फसलें होती है उसका एक हमी भाव अगर मिल गया तो वो किसान पका उसको निर्मित करेगा, नहीं तो किसानों की आत्महत्या ये तय है।
कांग्रेस का आज वर्धापन दिन है, कांग्रेस का आज वर्धापन दिन है, बड़ा कार्यक्रम नागपुर में किया जा रहा है।
किसान इसी बात को लेकर परेशान है।
उसी के साथ कल ऐलान किया गया था कि भारत न्याय यात्रा, भारत जोड़ो के बाद दूसरी यात्रा राहुल गांधी करेंगे। कैसे देखते हैं उसे, कितना चैलेंज रहेगा, कितना चैलेंज रहेगा आपको?
लोग महाराष्ट्र से मणिपुर तक होंगे।
कुछ चैलेंज नहीं रहेगा। काई की कौन से न्याय की बात कर रही है? इन्होंने देश के राजनीति में हर जाति में झगड़ा लगाया हुआ है, ये क्या न्याय देंगे? बाबा साहब अम्बेडकर की घटना को अगर इन्होंने फॉलो करते थे, वो न्याय व्यवस्था को अगर इम्प्लीमेंट करते थे, मेरे ख्याल से तो ये देश में कहीं दंगे होते नहीं थे। लेकिन आपस में लड़ाओ, ये अंग्रेजों की नीति कांग्रेस ने अपनाई थी। पहले भारत जोड़ो की यात्रा निकाली थी, अभी न्याय की यात्रा निकाल रहे। उनकी उम्र के हिसाब से और वो वातावरण के हिसाब से शायद मेरे ख्याल से उनका ये इवेंट वो कर रहे हैं और उसको कोई रिस्पांस मिलने वाला नहीं।
सर, मनोज जरांगे पाटिल फिर अल्टीमेटम पे आज पूरा प्रोग्राम दे दिया है कि मुंबई में दाखिल होंगे। सरकार की तरफ से किस तरीके से बातचीत कर रही है, क्या एक सोल्यूशन आएगा?
सरकार अपने तरफ से पूरी कोशिश कर रही है और मुझे लगता है उसमें सफलता मिलने के भी कगार पे सरकार है। इसलिए हम उस बात को लेके चल रहे हैं कि मराठा समाज को आरक्षण देते वक्त कहीं वो आरक्षण कहीं कैंसिल ना हो जाए, कोई कोर्ट में ना जाए और कोर्ट में जाके वो आरक्षण जैसा पहले दिया था फिर कैंसिल ना हो जाए और ओबीसी आरक्षण को कहीं धक्का ना लगे। ये जो भूमिका है, ये दोनों भूमिका एक साथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब निभा रहे और ये करने में जो भी कसरत करना पड़ती है वो कर रहे। और जरांगे साहब रहो और ओबीसी के नेता रहो, सबको भरोसा एकनाथ शिंदे साहब के ऊपर है। उनको लगता है कि ये न्याय भूमिका सिर्फ एकनाथ शिंदे साहब ले सकते हैं।
Thank you.
Sir, आज राज ठाकरे इन्होंने मुलाकात की, क्या ये मुलाकात राजनीतिक मुलाकात थी? राज ठाकरे इन्होंने कुछ सुझाव दिए हैं?
देखो, राज साहब के दिमाग में कोई जो नई कल्पना कुछ होती है तो वो अपनी बातें किसी से शेयर करते हैं। आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री काम करते हैं, ये उनकी धारणा भी है, इसलिए उस बात डेवलपमेंट के बात पे ही वो आज शिंदे साहब को मिलने आए थे। कोई राजनीतिक सवाल नहीं था। अभी उन्होंने भी कुछ सजेशन दिए. अभी थोड़ी देर के बाद सीएम, दोनों डीसीएम की भी बैठक होने वाली है. उसके बाद और जो भी कुछ प्रॉब्लम्स है उसके बारे में उसमें डिस्कशन हो जाएगा. रामलला का जो 22 तारीख का है, वो उसके बारे में डिस्कशन हो जाएगा. 12 तारीख को पीएम maharashtra में आ रहे हैं, उसके बारे में डिस्कशन होने वाला जा रहा है. इसलिए कुछ देर के बाद आपको भी एक घंटे 1.5 घंटे के बाद डेप्टी सीएम रहो या सीएम, उसके बारे में आपको जानकारी देंगे.
मराठी सांगा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची बैठक होते, कशा करता बैठक होते? काय मोठी
मी काय पाहिजे?
सांगा तुम्ही. सर, समोर बघा सर. सर, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट होणार आहे, कशा करता भेट होणार, काय नियोजन आहे?
राम मंदिराचं निर्माण 22 तारखेला होतंय, त्या संदर्भामध्ये सुद्धा आणि 12 तारखेला, येणाऱ्या 12 तारखेला पीएम साहेब सुद्धा मुंबई आणि नाशिक शहरामध्ये येण्याचा त्यांचा एक प्रोग्राम डिसाईड होतोय. या संदर्भामध्ये पुन्हा मराठा आरक्षणच्या संदर्भामध्ये आणि इतर अनेक विषयासंदर्भामध्ये आज 5 वाजता सीएम डीसीएम यांची बैठक होते. या बैठकीमध्ये विविध मुद्द्यावर चर्चा होणार आहेत आणि मला वाटतं ही चर्चा झाल्यानंतर यापैकी कोणीतरी एक आपल्याला मीडियाला त्याबद्दलची माहिती सुद्धा देणार आहे. परंतु आत्ता सध्याला सीएम साहेब महाराष्ट्रातील आमच्या सर्व Shivsena चे मंत्री, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, सर्व पदाधिकारी यांच्याशी आता व्हीसीवर संवाद साधतायत. 5च्या नंतर होणाऱ्या बैठकीचं जी माहिती आहे ती आपल्याला देण्यात येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.